श्री स्वामी समर्थ. नमस्कार कर्क राशीच्या जातकांनो, दोन हजार सव्वीस कर्क राशीच्या जीवनात मोठा भूकंप येणार. देवत्व नियतीने पाप पुण्याचा हिशोब केलाय. ही मोठी भविष्यवाणी ऐकूनच अंगावर काटा येईल. कर्क राशीच्या जातकांनो, दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमच्यासाठी जणू भावनाचा महासागर आहे. कधी प्रचंड लाटासारखं तर कधी शांततेसारखं गूढ. तुमच्या जीवनात येणाऱ्या प्रत्येक महिन्याचं दर्शन जणू एक नवा अनुभव असेल. काही काळ आनंद यशाच्या किरणांनी उजळेल तर काही क्षण तुम्हाला परीक्षेच्या भट्टीत टाकतील. ग्रहयोगाची स्थिती सांगत आहे की दोन हजार सव्वीस हे वर्ष तुम्हाला भावनिक आणि व्यावहारिकदृष्ट्या नवा मार्ग सुद्धा देईल, पण तो मार्ग सरळ नसेल. शनी व गुरु या दोन महाग्रहांचा परस्पर परिणाम तुमच्या मनोवृत्तीवर खोल परिणाम करेलच, पण एका बाजूला गुरु तुमच्यासोबत नव्या संधी देतील, आशीर्वाद घेऊन येईल, तर दुसऱ्या बाजूला शनी तुम्हाला संयम, त्याग आणि धैर्याची खरी किंमतही शिकवेल. काही वेळा वाटेल की सर्व काही हातातून निसटतंय, पण हाच काळ तुमचं आयुष्य बदलवणारा ठरू शकतो. प्रत्येक निर्णय, प्रत्येक भावना नशिबाच्या नव्या अध्यायाची सुरुवात करेल. आणि सर्वात रंजक गोष्ट म्हणजे वर्षाच्या मध्यावर हा ग्रहयोग येईल जो गेल्या बारा वर्षामध्ये कधीच घडला नव्हता. आणि या योगामुळे काहीच्या जीवनात अचानक मोठे परिवर्तन घडतील. काहींना करिअरमध्ये उंची, काहींना नात्यामध्ये नवा अर्थ, तर काहींना स्वतःसह असलेल्या संघर्षावर विजयही मिळेल. पण खबरदार, कारण काहींना या काळात असा धडा मिळेल जो आयुष्यभर लक्षात ठेवेल. प्रश्न फक्त एकच आहे, दोन हजार सव्वीसमध्ये जेव्हा ग्रह तुमच्या बाजूने किंवा कधी तुमच्या विरोधात उभे राहतील तेव्हा तुम्ही तयार असाल का? कारण पुढच्या काही महिन्यात प महिन्यातच प्रत्येक महिना, प्रत्येक ग्रहयोग, प्रत्येक नक्षत्र तुमच्या कथा पटावरती एक नवा ट्विस्ट घेऊन येणार आहेत. काय घडणार आहे दोन हजार सव्वीसमध्ये याचे विस्तृत विवेचन गुरुजींनी केले आहे. त्यामुळे गुरुजींनी सांगितलेली दोन हजार सव्वीस या वर्षाची ही भविष्यवाणी चुकूनही दुर्लक्षित करू नका, कारण यामध्ये तुमच्या सुखाचे आणि संरक्षणाचे रहस्य दडलेले आहे. अशा काही गोष्टी उलगडणार आहेत ज्यामुळे तुम्हाला मोठा धक्का बसेल. खरंच माझ्या आयुष्यात या घडणार घटना घडणार आहेत का? काय मोठे लिहून ठेवले आहे? ही भविष्यवाणी तुमच्या कल्याणासाठी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून कोणतीही महत्त्वाची माहिती सुटणार नाही. त्यासोबत गणपतीचा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहण्यासाठी आणि सर्व दुःख अडचणी दूर होण्यासाठी या व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये विघ्नहर्ता गणपती बाप्पा कृपा ठेवा असं नक्की लिहा. कर्क राशीच्या जातकांनो, वर्षाच्या पहिल्या दिवसापासूनच तुमच्या आयुष्यात एक वेगळं सन्नाटा जाणवेल. जणू आकाशात काहीतरी मोठं घडणार आहे, पण अजून सगळं धुक्यात दडलेलं आहे. गुरु अजूनही मीन राशीत असून तुमच्यावर मानसिक व आध्यात्मिक वाढीचा प्रभाव टाकत आहे. त्यामुळे कर्क राशीवाल्यांना जानेवारीच्या सुरुवातीपासूनच एक अकल्पनीय ओढ जाणवेल, नव्या गोष्टी शिकण्याची, नवं काहीतरी सुरू करण्याची. पण लक्षात ठेवा, हाच काळ तुम्हाला जुन्या भावनिक ओझ्यापासून मुक्त होण्यासाठी तयारीचा काळ ठरणार आहे. या दरम्यान शनीचा कुंभ राशीमधील ठसा तुमच्या अष्टम भाव राहील, ज्यामुळे गुप्त चिंता, आर्थिक नोंदी आणि नाते संबंधातील दडलेला ताण उफाळून वर येऊ शकतो. काहीसाठी ही वेळ मानसिक स्थिरतेची, एकटेपणाची वाटू शकते. पण येथेच खरी जाणीव होते. ज्यांनी गेल्या काही वर्षापासून आयुष्यात धीर धरून संघर्ष सुरू केलाय, त्यांना या काळात अंतर्मनात एक नवा क्लिक जाणवेल. जणू कुणीतरी आतून पाहतंय, आता बदलायची वेळ आली आहे. फेब्रुवारीपर्यंत परिस्थिती हळूहळू स्पष्ट होऊ लागेल. गुरु आणि मंगळाचा शुभ योग सृजनशील लोकांसाठी चमत्कारिक ठरेल. कलाकार असो, शिक्षक किंवा अध्यात्मा अध्यात्माशी जोडलेले व्यक्ती काहीतरी प्रेरणादायी निर्माण करतील. परंतु राहूच्या सूक्ष्म प्रभावामुळे वैयक्तिक स नातेसंबंधात सूक्ष्म गैरसमज निर्माण होऊ शकतात. म्हणून हा काळ बोलण्याआधी विचार करायला लावण्याचा आहे. या दोन महिन्यात घेतलेले निर्णय शक्यतो दीर्घकालीन ठरतील, म्हणून थांबून बघा. ग्रह तुम्हाला चेतावणी देत आहेत, पण याचवेळी शुभ दिशा दाखवायची तयारीही करत आहेत. त्यानंतर कर्क राशीच्या जातकांनो, मार्चमध्ये प्रवेश होताच कर्क राशीवाल्यांसाठी काळ थोडासा अस्पष्ट, गुंतागुंतीचा असू शकतो. या महिन्यात शनी व राहू यांच्या प्रभावामुळे काही नाती, काही निर्णय तर काही अपेक्षा अधू धूसर होतील. तुम्हाला जाणीव होईल की काही लोकांचे इरादे वेगळे आहेत, काही गोष्टी जशा दिसतात तशा नाहीत. ही परिस्थिती तुम्हाला भावनिकदृष्ट्या खूप हलवेल, कारण कर्क राशीचं मन खरं, पारदर्शक आणि भावनाप्रधान असतं. पण हाच काळ तुम्हाला विश्वास ठेवायचा जिथे ठेवणे, दूर जायचे तिथून शांतपणे जाणे शिकवेल. हीच मानसिक शक्ती वाढवणारी वेळ आहे मित्रांनो. नंतर येईल एप्रिलचा महिना. एप्रिलच्या दिशेने प्रवास वाढत वाढत जातो तसतसा मंगळ तुमच्या द्वितीय भावात हालचाल सुरू करतो आणि तुमच्या विचारशक्तीला धार देईल. ज्या गोष्टी काही महिन्यापासून अडखळत होत्या त्या आता गती पकडतील. संवाद, प्रवास, नवीन संपर्कामध्ये संधी निर्माण होतील. पण तिथे सावध राहणे गरजेचं आहे, कारण राहू अजूनही तुमच्या निर्णयावर धुसर पडदा टाकून होता. त्यामुळे या काळात जास्त बोलू नका, पण जे बोलला बोलत आहात ते विचारपूर्वक बोला. हे मंत्र लक्षात असू द्या. काही नाती गैरसमजामुळे तुटण्याच्या उंबरठ्यावर येतील, पण जिथे भावना खरी आहे तेथे शेवटी सगळं सुरळीत होईल. हा काळ तुमच्या अमूल्य आणि आत्मविश्वासाच्या पुनर्जन्माचा काळ असेल आणि कर्क राशीच्या जातकांना या काळात आपल्या अस्तित्वाचा नवा खरा अर्थ सापडेल. मी कुणासाठी जगतोय हा प्रश्न अधिक ठळक होईल. काहींना करिअरमध्ये नवी दिशा मिळेल, तर काहींना स्वतःच्या प्रतिभेवर पुन्हा विश्वास बसू लागेल. गुरुची शुभदृष्टीसुद्धा अजूनही तुमच्या विचारावर संरक्षक छाया टाकून आहे, म्हणून घाबरू नका. एप्रिल आणि मार्च महिना म्हणजे एक भावनिक वादळ असेल, ज्याच्या शेवटी तुम्ही धैर्याचा किनारा गाठाल आणि येथून पुढे तुम्ही पुन्हा आत्मविश्वासाने चालायला लागाल. त्यानंतर मे महिना कर्क राशीवाल्यांसाठी वर्षातील सर्वात निर्णायक काळ ठरणार. या काळात गुरु तुमच्या दहाव्या भावातून मेष राशीत प्रवेश करेल आणि मग प्रवेश म्हणजे जणू आकाशात नवीन किरण फुटण्याचा क्षण. गेले काही महिने जिथे तुम्हाला थांबावं लागलं, जिथे तिथे आता पुन्हा जाण्याची ढकल मिळेल. करिअर, प्रतिष्ठा, सामाजिक ओळख या तीन क्षेत्रात मोठी गती मिळेल. काहींना अचानक मोठ्या जबाबदाऱ्या मिळतील, तर काहींना प्रसिद्धी, तर काहींना हवेहवेसे लोकही मिळतील. पण लक्षात ठेवा, हाच बदल जितका झपाट्याने येतो येतोय तितकाच तो संयमाची कसोटी घेणारा सुद्धा ठरेल. या काळात गुरु मंगळाचा संयुक्त प्रभाव तुमच्या प्रचंड ऊर्जेचा प्रवाह निर्माण करेल. आत्मविश्वास आत्मविश्वास वाढेल, निर्णय क्षमता ठळक होईल आणि तुमच्या विचारामध्ये वेगही येईल. पण हा वेग योग्य दिशेनं नेणं हेच खरं तुमचं कौशल्य ठरेल. काही लोक या काळात नव्या उद्योगाची, नवी नोकरी किंवा स्वतंत्र उपक्रमाची सुरुवात करतील आणि ती यशाकडे जाणारी नेणारी ठरेल. पण एक लक्षात ठेवा, शनी अजूनही तुमच्याकडे मागे वळून पाहतोय. म्हणजे यशाची शिडी चढताना तुम्ही चिकाटी आणि नैतिकतेचा आधार विसरू नका. तिसरा महत्त्वाचा घटक म्हणजे राहूचा गुप्त हस्तक्षेप सुद्धा. काही प्रसंगी तुम्हाला चुकीच्या लोकांकडून आकर्षण, गोडवचने किंवा फायदेशीर वाटणाऱ्या प्रस्तावाचा सापळा दिसू शकतो. पण कुशाग्र बुद्धीने विचार करून घेतलेला निर्णय तुमचं भविष्य सुरक्षित ठेवेल. भावनिक आणि व्यावसायिक दोन्ही स्तरावर ट्रान्सफॉर्मेशन सुरू होईल. तुम्ही जसे काल होता तिथे तसे आता राहणार नाही. मे महिना म्हणजे नशिबाने दिलेला दरवाजा आहे. प्रश्न फक्त इतकाच आहे की तुम्ही त्या दरवाजातून आत्मविश्वासाने पाऊल कसे टाकता. त्यानंतर कर्क राशीच्या जातकांनो, जून आणि जुलै हे दोन महिने कर्क राशीवाल्यासाठी प्रचंड भावनिक खळबळ घेऊन येतील. तुमचा स्वामी चंद्र आणि सूर्य या काळात परस्पर विरोधात उभे आहेत. म्हणजे अंतरंग आणि बाह्य जगातील संघर्ष तीव्र होईल. मनात गोंधळ असेल, विचाराची गती असेल, कुटुंब किंवा प्रिय व्यक्तीकडून काळजी अनपेक्षित प्रमाणात वाढेल. काही दिवसात तुमचं मन जणू आकाशात ढगांनी भरलेलं असेल. कधी प्रेमाचा मुसळधार पाऊस कोसळेल तर कधी गैरसमजाचे विजेचे कडकडाटही. हा काळ जरी हलका भावनिक ताण देणारा असला तरी तो आपलं खरं स्वरूप ओळखून घेण्याची संधी सुद्धा देईल. जुलैमध्ये शुक्र आणि चंद्राचा मधुर योग तुमच्या मनात सृजनशीलता आणि सहभावना वाढवेल. नात्यामध्ये गोडवा येईल, असे क्षणात तुटलेले धागे पुन्हा जोडले जातील. विवाहित किंवा प्रेमसंबंधात असलेल्यांना या काळात अनेक गोष्टी क्लिअर होतील. काही प्रश्नाची उत्तरं मिळतील, काही संबंध नव्याने उभे राहतील. घरगुती वातावरणात आनंद निर्माण होईल. विशेषतः अध्यात्माशी जोडलेले लोक या काळात आंतरिक शांततेचा अनुभव घेतील. जर तुम्ही ध्यान, प्रार्थना किंवा साधनेत रमत असाल तर ग्रहयोग तुमची साथ देणार आहे. पण या सुखद वातावरणात सावधानतेची एक रेषा सुद्धा आहे.
मकर राशीत शनीच्या उपस्थितीमुळे काहींना कुटुंबात मतभेद, मालमत्तेशी संबंधित ताण किंवा आईवडिलांच्या आरोग्याबद्दल चिंता वाढू शकते. कर्क राशीच्या जातकांनो, भावनेच्या भरात घेतलेला निर्णय गोंधळ निर्माण करू शकतात, म्हणून लक्षात ठेवा, या काळात शांततेने वागणं हीच खरी शक्ती आहे. जून जुलै तुमच्या मनाच्या आरशात खरी प्रतिमा दाखवतील. तुम्ही जे आहात तेच या काळात जगाला दिसेल. त्यामुळे भावनांना दिशा द्या आणि संयमाने पुढचं पाऊल उचला, कारण वर्षाच्या दुसऱ्या टप्प्यात तुमच्या निर्णयाचं परिणाम प्रकट होणार आहेत. त्यासोबतच ऑगस्ट महिना कर्क राशीवाल्यांसाठी क्रियाशीलतेचा विस्फोट असेल. मंगळ या काळात तुमच्या कर्मभावावर तीव्र प्रकाश टाकेल. त्यामुळे तुम्हाला जणू आतून एक नवी ऊर्जा स्रोत मिळाल्यासारखं वाटेल. आता थांबायचं नाही, लढायचं आहे, हे मनोवृत्तीच तत्व प्रबळ होईल. काहींना जुनी आठवण मोडीत काढण्याची ताकद मिळेल, तर काहींना स्वतःसाठी नवा मार्ग शोधण्याची प्रेरणा देखील. पण या ऊर्जेसोबत एक जोखीम सुद्धा येते, कारण मंगळाचा तेजस्वी प्रभाव योग्य दिशेनं न गेल्यास तोच राग, घाई किंवा हट्टीत रूपांतरित होऊ शकतो. म्हणून हा महिना जिंकायचा आहे, पण शांततेच्या तलवारीनेच. या काळात सूर्य गुरु युती तुमच्यासाठी मोठ्या बाह्य बदलांना आमंत्रित करेल. कामाच्या ठिकाणी प्रतिष्ठा मिळेल, वरिष्ठाकडून प्रशंसा, तर नवी जबाबदारी सुद्धा येईल. काही जणांना वाहन, संपत्ती, मालमत्तेशी संबंधित सुखद बातमीही मिळेल. प्रवास, विशेषतः व्यावसायिक दौरे लाभदायक ठरतील. परंतु लक्षात ठेवा, या सगळ्या यशाच्या पार्श्वभूमीवर काही गुप्त शत्रू, मत्सर करणारे लोक लोक नातेवाईक सक्रिय होतील. म्हणून ग्रह सांगतात, तुमची गती जबर आहे, पण दिशेवर सुद्धा लक्ष ठेवा. आरोग्य आणि आंतरिक शांततेच्या दृष्टीने हा काळ शरीराच्या आणि मनाच्या संतुलनाची कसोटी घेईल. राहूच्या दृष्टिकोनामुळे ताण, झोपेची कमतरता आणि रक्ताशी संबंधित समस्या भेडसावू शकतात. तुमचं शरीर जसं तापतंय तसंच मनही संवेदनशील होईल. त्यामुळे हा महिना बाहेर लढा, पण शा आतमध्ये शांत राहा यासाठी आहे. मंगळ तुम्हाला जिंकवणार आहे, पण त्याचवेळी संयम शिकवणार सुद्धा आहे. ऑगस्ट म्हणजे विजयाची पहिली चाहूल आहे, पण लक्षात ठेवा, पुढचं पाऊल चुकीचं पडलं तर ज्वालेचा उष्ण दाह आयुष्याच्या नवीन अध्यायाला ओरखडा देऊ शकतो. कर्क राशीच्या जातकांनो, सप्टेंबरच्या सुरुवातीला राहू तुमच्या जीवन आणि जीवन वृत्तात अशा प्रकारे हालचाल निर्माण करेल की काही परिस्थितीचा अर्थच बदलून जाईल. तुम्हाला वाटेल काहीतरी ठीक आहे. लोकांचे हेतू, नातेसंबंध, निर्णय यामागे लपलेला अजून एक चेहरा पण आहे. लक्षात घ्या, गुरुचा प्रभाव तुमच्या पाठीशी असला तरी राहूचा दृष्टिकोन संशय निर्माण करेल. तुमचं मन जणू दोन दिशांना ओढलं जातंय. एकीकडे भावनाचा बंधन असेल तर दुसरीकडे स्वतःचं रक्षण. या काळात घेतलेले निर्णय भावनिक असतील, पण त्याचवेळी ते आध्यात्मिक परिवर्तनाची दारे सुद्धा उघडतील.
ऑक्टोबरमध्ये ही ऊर्जा शिखरावर पोहोचेल. शनी आणि राहूची सूक्ष्म जुळवणी काही जुने रहस्य उघड करेल. एखादं सत्य ज्याबद्दल तुम्ही वर्षभर अंधारात होता आता स्पष्ट होईल. त्यामुळे काही नाती संपतील तर काही संबंध नव्याने दृढ होतील. कर्क राशीचं संवेदनशील हृदय येथे जरी त्रास सहन करत असलं तरी त्याचवेळी आत्मविश्वासाचा नवा बीज तयार होतो. तुम्ही लक्षात घ्याल, जगातील सगळ्यात मोठी स्वातंत्र्य म्हणजे आपलं पटलं नाही तरी शांत राहणं. हे शनी आणि राहूचं मौन धडे देतात. या काळात आध्यात्मिक आणि मानसिकदृष्ट्या तुम्हाला खोल अनुभव येतील. ध्यान, एकांत प्रवास आणि अंतर्मुख साधना या गोष्टी अत्यंत फायद्याच्या ठरतात. काही जणांना स्वप्नात विचित्र संदेश, पूर्वसंकेत आणि जुने नातेसंबंध पुन्हा आठवण्याचे प्रसंग येतील आणि ते योगायोग नाहीत. विश्व तुमच्याशी बोलतंय, फक्त याचा अर्थ ओळखायचा आहे. हा काळ म्हणजे आत्मपरीक्षणाचा, संन्यासासारखा शांतीचा, जिथे तुम्ही बाह्य कटकारस्थानावर मात करून स्वतःच्या आत्म्याशी जवळीक साधेल. राहू तुम्हाला ढवळून काढणार, पण शेवटी तोच तुम्हाला खऱ्या शक्तीचा अर्थही शिकून जाईल. त्यासोबतच कर्क राशीच्या जातकांनो, नोव्हेंबरमध्ये नोव्हेंबर आणि डिसेंबरचा जो महिना आहे, सुरुवातीला नोव्हेंबरच्या ग्रहाच्या गणितात एक असा सुंदर नाद निर्माण होईल की वातावरणात सकारात्मकता आणि समाधानाची लय येईल. गुरु व शुक्राची युती अखेर तुम्हाला गत वर्षातील परिश्रमाचे प्रत्यक्ष फळ देईल. ज्या प्रयत्नाच्या मोबदल्यात दीर्घकाळ फक्त प्रतीक्षाच मिळाली होती, त्याच रूपांतर आता यशामध्ये होईल. काहीसाठी हा काळ करिअरमध्ये उंची घेऊन जाईल, तर काहीच्या नात्यामधील हरवलेला विश्वासही परत येईल. घर, नाते, प्रतिष्ठा सर्वच मार्ग जुळून येतील. पण लक्षात ठेवा, हा देणग्याचा काळ आहे. पदरात काय पडेल हे तुमच्या मागच्या निर्णयावर अवलंबून राहील. डिसेंबर जसा जसा पुढे सरकेल तसतसं विश्वाचा सूर जणू मूर्त होतो. वर्षभर चाललेला गोंधळ, चाचण्या, भावनिक ओढाताण आता शांततेत विलीन होईल. शनी हळूहळू तुमच्या जीवनात धैर्य आणू शकतो आणि गुरु तुमच्या आत्मविश्वासावर आशीर्वादाची शिक्कामोर्तब करेल. हीच ती काळी रात संपून येणारी उषाकाल असेल, जिथे तुम्ही स्वतःचा नवा परिपक्व अवतार पाहाल. तुमच्या विचारामध्ये स्पष्टता येईल. ती आता कोण आहे, आता आता मी कुठे आहे याचं उत्तर तुम्हालाही सापडेल. वर्षाच्या वर्षाच्या अखेरीला चंद्राचा उज्ज्वल प्रभाव तुमचं मन शांत करून आणि समाधानी बनवेल. काही कर्क राशीवाल्यासाठी हा काळ आध्यात्मिक उंचीचा तर काहीसाठी कौटुंबिक आनंदाचा ठरणार. तुम्ही मागे वळून पाहाल आणि जाणवाल की संपूर्ण वर्ष म्हणजे एक परीक्षा नव्हती, ती माझ्या आत्म्याची उत्क्रांती होती. वर्षाचा शेवट तुम्हाला नव्या दृष्टीने जग पाहायला शिकवेल, कारण दोन हजार सव्वीस संपताच ग्रह सांगतात, तुमचा संघर्ष संपला नाही, पण आता तुम्ही स्वतःच उत्तर शिकला आहात.
तर अशा प्रकारे कर्क राशीच्या जातकांनो दोन हजार सव्वीस हे वर्ष तुम्हाला शिकून जाईल की नशिबानं कितीही कसोटी घेतली तरी तुमचं कोमल हृदय, अंतर्मनाची शक्ती तुमच्या सगळ्यात मोठा आधार आहे. काही क्षणांनी तुम्हाला रडवलं, काही क्षणांनी फुलवलं, पण अखेरीस या प्रवासाने तुम्हाला घडवलं. आतापर्यंतच्या सगळ्या संघर्षाचा अर्थ दोन हजार सव्वीसच्या शेवटी तुम्हाला उमगेलच, कारण प्रत्येक आव्हान तुम्हाला पुढच्या उंचीची तयारी करून देत असतं. ग्रह आता तुमच्या बाजूला उभे आहेत. नव्या शक्यता, नवी माणसं, नवी उत्सुकता घेऊनच. कुटुंब, करिअर, प्रेम किंवा आरोग्य, प्रत्येक क्षेत्रात तुम्ही स्वतःला नव्याने ओळखणार आहात. दोन हजार सव्वीसचा सूर्योदय सांगतो, आता भीती नाही, आता प्रवास स्वतःच्या प्रकाशात करायचा. या वर्षाचा शेवट तुमची समाप्ती नाही, तर एक सुंदर सुरुवात आहे, जिथे तुमचं मन ग्रहाप्रमाणेच पुन्हा सूर्य पूर्णपणे चंद्रासारखं उजळून निघेल. तर कर्क राशीच्या जातकांनो, गुरुजींनी सांगितलेली ही वार्षिक भविष्यवाणी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. कमेंटमध्ये पूर्ण श्रद्धेने भक्ती भावनानं जय महाबली हनुमान, जय भोलेनाथ, कृपा राहू द्या असे लिहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा.